सातत्याचा पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, या तीन वेगवेगळ्या भागामध्ये काही पशुधनचं नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी विशेषतः आपण बघितलं तर जमीन खरडून गेलेली आहे. अशा वेगवेगळ्या एरियामध्ये कुठं रस्ते वाहून गेले असेल, काही ठिकाणी आपण बघितलं तर घराची पडझड झालेली आहे. अशा विशेष वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या नुकसाना झालेल्या आहे, तर कृषी सहाय्यक, ग्रामसेवक आणि तलाठी या तिघांनी संयुक्तपणे गावामध्ये एकंदरीत काही गावामध्ये तलाठी असेल, काही गावामध्ये ग्रामसेवक असेल, काही गावामध्ये कृषी सहाय्यक असेल, या तिघांनी आपसामध्ये एकत्रित एक प्रोग्राम एस डी एम साहेबांनी बनवावा आणि आपल्या उपजिल्हा अधिकाऱ्यांनी तो प्रोग्राम बनवला तर त्याप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्यांची अपेक्षा असते का माझ्या बांधापर्यंत यावं. आपल्याला वस्तुस्थिती ज्या गावामध्ये, ज्या शेतामध्ये जे काही नुकसान झालेलं आहे, ते कापसाचा पीक असेल, मका असेल, सोयाबीन असेल, उडीद मूग असेल किंवा अजून कोणते छोटे मोठे पीक, भाजीपाला असे वेगवेगळे पीक असेल, त्या वस्तुनिष्ठ पंचनामे करावे असे आदेश महाराष्ट्र सरकारने दिलेले आहे आणि त्याची अंमलबजावणी करताना सर्व एजन्सीना, सर्व यंत्रणांना माझी एकच सूचना राहील की त्यांनी पारदर्शकतेने काम करावं. नुकसान झालेला शेतकरी नुकसान पासून वंचित राहणार नाही यासाठी तीन नऊ पंचवीस पासून काही नियुक्त्या तहसीलदार मॅडमने केलेली आहेत आणि त्यांनी ते करताना प्रत्येकाला काम वाटून दिलेलं आहे आणि हे काम वाटून देताना त्या जबाबदाऱ्याचा पत्र तुम्हाला मिळालं असेल का नाही मिळालं मला माहित नाही अजून. माझ्याकडे तर कार्यालयाचं नाव, त्या कर्मचाऱ्याचं नाव अशी गावनिहाय ऑर्डर माझ्याकडं एक संयुक्त रिपोर्ट आदेशित केलेला तहसीलदारांनी दिला.